श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आत्ताच मी खाली जाऊन आली, लोटून आली खालचं सर्व आणि आता स्वयंपाकाला लागणार आहे. तर आज स्वयंपाकाला ना भेंडी, सुकी भेंडी, शेपूची भाजी, भेंडी आहोंसाठी, शेपूची भाजी आरूसाठी, आरूला लय आवडते शेपू. आणि कालवणासाठी पातळ काय नाही, त्यामुळे गवार होती थोडी, तर गवारीचंच कालवण करणार आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण स्वयंपाकाचं थोडं जेवणाचं भाज्यांचं बघूयात. मी काही खूप अशी मोठी सुगरण वगैरे नाही, पण मला जेवण येतं बऱ्यापैकी बनवता आणि जरा चविष्ट पण होतं. तर जे चांगलं होतं ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर आता मी सुकी भेंडी करणार आहे. आहोंना तर भेंडी बिलकुल आवडत नव्हती, पण ते चिकट व्हायची म्हणून त्यांना आवडायची नाही. तर मी चिकट होऊ नये म्हणून ह्या पद्धतीने भेंडी करते. तेल चांगलं तापवलं. तेल तापल्यानंतर आहोंना लसूण खूप आवडतो फ्राय केलेला, भाज्यांमध्ये टाकलेला, त्यामुळे मी लसूण जास्त टाकते भाज्यांमध्ये. तेल तापल्यानंतर लसणाची फोडणी दिली. लसूण असा ब्राऊन सारखा भाजला की मी मिरची टाकली, मिरचीला मिरचीची फोडणी दिली. त्यानंतर भेंडी टाकली आणि भेंडी परतून घेतली पूर्ण तेलामध्ये. आणि ते झाल्यानंतर थोडं वरून मीठ टाकलं. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकला आणि भेंडी पुन्हा एकदा हलवून घेतली. हलवून तसाच बारीक गॅसवर मी टोप ठेवला. टोपावर झाकलं नाही, कारण झाकल्याने ना पुन्हा पाणी सुटणार आणि भेंडी अजून चिकट होणार, म्हणून झाकायचं नाही. बारीक गॅसवरच भेंडी शिजू द्यायची. आपोआप चांगली शिजते, करपूस अशी होते, त्यामुळे त्यांना ती अशी करपूसच आवडते खायला. ह्या तिघांची पण इकडे मस्ती चालू होती आणि मल्हारला मी चेअरवर बसवलं होतं, कारण तो उगाच खोड्या काढतो पोरींच्या, मग परत पोरी वरडतात, मग त्यांची मारामारी होते, भांडणं होते, म्हणून त्याला एकट्याला सेपरेट बसवलं. आणि ह्या दोघींना म्हटलं तुम्ही एका साईडला खेळा, आणि त्याला एका साईडला बसून त्याला काही तर खायला दिलं की खात बसते निवांत, त्याचं काही नसते. आणि ही लोक इकडे मस्ती करतायत. तोपर्यंत म्हटलं आता बारीक गॅसवर भेंडी सुद्धा ठेवले, तर म्हटलं आता शेपूची भाजी करायची आहे तर धुवून घ्यावी. दोन तीन वेळा स्वच्छ शेपू धुवून घेतली आणि साईडला चिरून ठेवली. म्हटलं आता भेंडी झाली का बघूया. तर बघा भेंडी तुम्ही बघू शकता, बारीक गॅसवर ठेवल्यामुळे एकदम अशी करपूस अशी झाली होती आणि चिकटपणा जराही त्यात दिसत नव्हता. अशा प्रकारे भेंडी केल्याने ना ते अजिबात चिकट होत नाही, चिवट होत नाही. त्यामुळे अशी जरा करपूस कुरकुरीत केली की खायलाही चांगली लागते. एकदा करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. चिकट चिवट भेंडी होते म्हणून जी लोकं खात नाही त्यांनी ह्या प्रकारे एकदा करून बघा आणि खाऊन बघा आणि आवडली की कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी शेपूची भाजी करणार आहे. ही शेपूची भाजी फक्त मी आरूसाठी करणार आहे, कारण की तिला आवडते. तर ह्यामध्ये मी मिरची टाकणार नाही आणि आहोंना असं नुसतं आवडत नाही, तिखट लागतं, त्यामुळे मी आरूसाठी करणार आहे. मग तेल तापून घेतलं चांगलं आणि ह्यामध्येही लसूण जास्त टाकला आहे. ह्यात मिरची टाकली नाही, फक्त लसणाची फोडणी दिली आणि शेपूची भाजी दोन तीन वेळा धुवून चिरून ह्यामध्ये टाकलेली आहे आणि ती एकदा परतून घेतली आणि त्यानंतर मी थोडं मीठ टाकणार आहे. ह्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूटही टाकणार आहे आणि तो थोडा जास्त टाकणार आहे.
आणि एकदा परतून घेणार आहे आणि थोडी झाकणार आहे ह्याच्यावर. झाकल्यावर पाणी सुटल्यावर ती भाजी चांगली शिजणार आहे, म्हणून झाकून घेणार आहे ह्या भाजीला. गॅस बारीक केला आणि पाच मिनिटं भाजीवर झाकून भा भाजी शिजवून घेतली. पाणी सुटलं आणि पुन्हा एकदा पाणी सुटल्यावर हलवलं आणि पुन्हा थोडं झाकलं. ही भाजीची रेसिपी आहे ना शेंगदाण्याचं कूट टाकायची, ही मी माझ्या आईकडनं शिकले, कारण की माझ्या सासरी ना अशी भाजी करत नाही. माझ्या सासरी लसणाची फोडणी देतात, मिरचीची फोडणी देतात, त्यानंतर भाजी टाकून मीठ टाकून मटकीची डाळ टाकतात आणि शिजवतात, अशी भाजी करतात इथे सासरी. पण इथं माहेरी एकदा मी गेल्यावर आईने अशी भाजी केली आणि ती मला खूप आवडली. त्यामुळे मी नेहमी आता अशीच कूट टाकून करते. तुम्ही पण एकदा ट्राय करा कूट टाकून मेथ शेपूची भाजी करायचं, नक्की चांगली होईल. एकदा करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा.
अहो ना ना शेपूची भाजी बिलकुल आवडायची नाही, कारण ते म्हणायचे की शेपू खाल्ल्याने ना मला ढेकरं येतात, मला नाही आवडत शेपू म्हणून, मग ते कधी खायचे नाही. पण ह्या पद्धतीपासून जेव्हापासून मी करायला लागले कूट टाकून शेपूची भाजी ना, ते आवडीने खायला लागलेत. आमटीसाठी कालवणासाठी मी ना वाटण करून घेते. त्यासाठी सुकं खोबरं थोडं, लसूण, जिरं आणि कोथिंबीर होती त्याचं वाटण केलेलं आहे. आपण ना नेहमी गवारीची शेंग असेल तेव्हा आपण ती सुकी बनवतो, लसणाची फोडणी देऊन छान अशी सुकी चांगली होते ती. पण ज्यावेळी गवारीची शेंग थोडीच असेल तर सर्वांना पुरणार नाही, तर ह्या हिशोबाने आम्ही कालवण करायला लागलो, आमटी करायला लागलो आणि ती आमटीसुद्धा खूप छान व्हायला लागली गवारीच्या शेंगेची. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा गवारीच्या शेंगेची आमटी करून, तुम्ही जर सुक्की नेहमी करत असाल तर. तेल चांगलं तापवलं, त्यामध्ये जे वाटण केलं होतं, माझं प्रत्येक कालवणाला हेच वाटण असतं, सुकं खोबरं, लसूण, जिरं आणि कोथिंबीर. आणि कोथिंबीर कधी असली तर ठीक, नसली तरी पण मी लसूण, जिरं आणि खोबरं असं वाटण करून आमटीला फोडणी देते. त्याची चांगलं परतून घेते. खोबऱ्याचा मसाला परतून घेतल्यानंतर त्यातच मी चटणी टाकते. आमचा घाटी मसाला जो आहे तो मी त्यात टाकते, तोही परतून घेते. तेलामध्ये ना जो आमचा घाटी मसाला आहे किंवा आपण चटणी टाकतो ती तेलात प परतल्यामुळे ना, भाजल्यामुळे ना असा कालवणाला कट चांगला येतो, वरती थर चांगला येतो, तेलकट असा कट. त्यामुळे मी तेलातच चटणी म चटणी परतून घेते. आणि त्यानंतर गवारीची शेंग होत्या, ती गवारीची शेंग टाकली, तीही चांगली परतून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ टाकलं, कूट टाकला आणि पाणी ओतलं आणि शिजायला ठेवली. आणि शिज शिजली शिजायलाही अगदी पा पाच मिनटात शिजून जाते ती, शिजायलाही जास्त उशीर लागत नाही. उकळी आली ना, एकदा उकळी आली, उकळी येऊसपर्यंत मोठाच गॅस ठेवते आणि उकळी आल्यानंतर बारीक गॅसवर अजून दोन तीन मिनटं शिजवून देते. त्यामुळं कट चांगला येतो कालवणाला, एकदा करून बघा. अहिल्या आणि मल्हारसुद्धा खाली गेलेले आहेत, तिची मम्मी आली होती न्यायला. ते दुपारी झोपत नाही दोघंसुद्धा, म्हणून ते संध्याकाळी लवकर झोपतात आठच्या दरम्यान, त्यामुळे त्यांना खा चारायचं असतं, म्हणून तिची मम्मी येऊन घेऊन गेली. आणि आरूला म्हटलं आता ते दोघंही गेले तर तू आता थोडा वेळ अभ्यास कर, म्हणजे ती अजून काही अंगणवाडीतच जाते, पण तिला मी लिहायला वगैरे थोडं वेळ शिकवलं आहे. मग ती ए ॲपल वगैरे म्हणजे ए फॉर ए काढत असते, काही ना काही तिचं लिखाण चालूच असतं. मग तिला असं बसवलं ना, तू थोडा वेळ अभ्यास करते, तर ती मनापासून अभ्यास करते आणि अभ्यास करून मला दाखवते सुद्धा, आई मी आज अभ्यास केला आहे, बघ छान आहे ना. आणि ती दाखवल्यानंतर मी छान आहे म्हटल्यावर ती खुश होते आणि ते अभ्यास मग करायचं थांबवते. तिला म्हटलं मला भाकरी करायची आहे तर तू थोडा वेळ अभ्यास करून घे, मग डॅडा पण येईल, मग आपण जेवू. म्हणून ती अभ्यासाला बसले, अभ्यास करायला लागले आणि मी इथं माझ्या भाकरीसुद्धा करून घेतला. आज म्हटलं बाजरीच्या भाकरी कराव्या, कारण की त्यांना बाज बाजरीची भाकरी खायची होती. म्हटलं आज बाजरीच्या भाकरी कर. बाजरीची भाकरी मी केली आणि बाजरीची भाकरी आम्ही तव्यातच भाजतो. आधी आम्ही गॅसवर भाजायचो, शेगडीवरच भाजून घ्यायचो, पण आता ते डायरेक्ट गॅसवर भाजायची नाही म्हणून असं काही ते व्हिडिओही बघितला आणि ते चांगलंसुद्धा नसतं आपल्या शरीरासाठी, म्हणून तेव्हापासून आम्ही बा बाजरीची किंवा कुठलीही भाकरी केली ज्वारीची तर ती तव्यातच भाजतो, गॅसवर भाजत नाही. तुम्हीसुद्धा गॅसवर भाजत असाल भाकरी तर ते बंद करा, भाजू नका, कारण आपल्या शरीरासाठी ती खा घातक आहे. पाणी लावल्यानंतर जेव्हा पलटतो तेव्हा ती पा पाठच्या साईडून पूर्ण पचली ना मगच पलटायची आणि नंतरला दुसऱ्या साईडून अशी कोपऱ्या कोपऱ्याने याच्या उलतानाच्या साह्याने पूर्ण भाजून घ्यायची. पूर्ण भाजली जाते भाकरी, जरासुद्धा कच्ची राहत नाही. तव्यावर एकदा भाजून बघा, जर तुम्ही तव्यावर भाजत नसाल तर भाजून बघा, कारण गॅसवर भाजू नका, आपल्यासाठी चांगले नाही, शरीरासाठी चांगले नाही. एवढं करायचं आहे कोणासाठी, आपलं शरीर चांगलं नसलं तर. त्यामुळे चांगलं करून खावा, तेवढंच करून खावा असं मला म्हणायचं आहे. ही बघा चांगली भाकरी भाजले, चारी बाजूने व्यवस्थित भाजले, गोलाकार व्यवस्थित भाजलेले आणि आहो आले ते फ्रेश झाले आणि त्यांच्यासाठी ताटही वाढलेलं आहे. ते आता जेवायला बसतील. भेंडी, शेपू आणि गवारीचं कालवण आणि खालनं येताना ते येता येता त्यांच्या आईने त्यांना वांग्याचं थोडं कालवण दिलं, तेही घेऊन आले, ते जेवले पोटभर. ते जेवता जेवता आरूलाही मी चारून घेतलं आणि त्यांना झोपायचं होतं, त्यांना झोप आले होते, सकाळी लवकर बाहेर गेले होते, मग त्यांना मी हातरून करून दिलं, आरूचंही हातरून केलं, आरूलाही झोप म्हटलं आणि मग मी जेवूया म्हटलं, सर्व केअर काढला आणि मग मी जेवायला बसले आणि आरूला दूध प्यायचं होतं मग तिला दूध पाज प्यायला सांगितलं आणि मी जेवण घेतलं. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आतासाठी श्री स्वामी समर्थ.